अ, नमस्कार मित्रांनो, मी दर्शन परब. अं, बरेच दिवस आपण गरीब लोकांना लागणाऱ्या वस्तू प्रोव्हाइड करतोय, ज्या महिनाभर त्यांना पुरतील असं सामान आपण त्यांना प्रोव्हाइड करतोय. तर बरेच लोक मला सांगतात की तुम्ही अ, ह्या परिस्थितीत सुद्धा बाहेर पडणं चुकीचं आहे, म्हणजे जरी तुमचा हेतू चांगला असला तरी. पण अ, आपण असंच बाहेर नाही पडते, आपण व्यवस्थित प्रिकॉशन्स घेतोय, मास्क लावतोय, सॅनिटायझर वापरतोय, ग्लोव्ज वापरतोय. त्यामुळे तुमची काळजी स्वाभाविक आहे, पण अ, खरंच चिंता करू नका, मी व्यवस्थित प्रिकॉशन्स घेतोय. आणि महत्त्वाचा मुद्दा असा की अ, आपल्याला मदत करणारे हात खूप आहेत, खूप लोकांनी आपल्याला मदत केली आहे, अ, त्यासाठी सर्वप्रथम सगळ्यांचे आभार. आणि मुळात अ, आपण ठरवलेलं की पाच लोकांनाच मदत करायची, पण ते पाचाचे पंधरा कधी झाले हे मलाही नाही कळलं. आणि अ, आपण ट्राय करतोय की अजून बऱ्याच फॅमिली आहेत ज्यांना गरज आहे, त्यांना आपण मदत प्रोव्हाइड करणारच आहोत. आपल्याला शक्य होईल तशी आपण मदत प्रोव्हाइड करू. अ, तुमच्या सगळ्यांचा मला आधार आहेच आणि यापुढेही असेल. तर फक्त हेच सांगायचं आहे की अ, कसलंही टेन्शन घेऊ नका. माझे मित्र आहेत ते मला नेहमी सजेस्ट करतात की अशा परिस्थितीत तू नको बाहेर पडू म्हणून, पण अ, खरंच चिंता करू नका, मी व्यवस्थित प्रिकॉशन्स घेऊन बाहेर पडतोय. फक्त तुम्ही सगळ्यांनी पण काळजी घ्या, मी घेतोच आहे. आणि तुमचे अशीच असेच आशीर्वाद राहू देत माझ्या मागे. आणि आत्ताही एका फॅमिलीला द्यायलाच आलो आहे आपण, मदतच प्रोव्हाइड करायला आलो आहे. तर अ, बघू, असंच काम आपल्या हातून होत राहू दे, हीच इच्छा आपल्या बाप्पाच्या चरणी. आणि बस, thank you.